त्यांच्या घरची कोई कोण इथे मेलेली आहेत त्यांची अतृप्त आत्मा अजून इथे फिरते, आवाज येते रात्रीच्या रडताना. तर त्याने हा व्हिडिओ बघून आमच्याशी संपर्क साधावा हीच इच्छा.
काय नाव काय त्यांचं?
बहुतुले.
फक्त बहु कोकणात अशी जंगलं आहेत ना की त्या जंगलांना तोड नाही. ॲमेझॉनवाला फील.
समोर
नाचण्याची भाकरी आणि भेंड्याची भाजी, गरम गरम नाचण्याची भाकरी, सकाळची न्याहारी. हम्म. एक नंबर टेस्ट. इकडचं वातावरण एवढं मस्त आहे ना, पक्ष्यांचे आवाज सकाळपासून चालू आहे, अगदी पा अगदी पाच वाजल्यापासून.
काळसे गाव.
तर बाबूदादा दाखवलं, उघडा म्हणून म्हणतो नको बाजू दाखव दाखव म्हणतो माका. पुढचा प्रवास तुमका दाखवतो रे, जातलो पुढे आपण. जंगल कसा, एक देवस्थान आहे जायचं आपल्या. मग खाऊन घेतो, नंतर भेटाय. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहोत काळसा येथील बादेवाडीमध्ये. आणि बादेवाडीतलं हे बघा जे घर आहे ते आपल्या काकांचं घर आहे इकडे. आणि इथे आपण आलेलो आहोत. आणि इथली इथले जो निसर्ग सौंदर्य आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे एक स्वयंभू गणेशाचं मंदिर आहे. तर आज श्रावणी मंगळवार आहे, तर मी तुम्हाला स्वयंभू गणेशाचं मंदिर पण दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता आपण इथलं जे स्पेशली म्हणजे हे घर आहे, आपल्या मागे जे दिसतंय ते घर दिसतंय तुम्हाला. आणि घराच्या अगदी जवळ म्हणजे अगदी दहा पावलाच्या अंतरावर इथे एक छोटासा धबधबा म्हणू शकत, धबधबा पण म्हणू शकतो, एक व्हाळ पण म्हणू शकतो, पण एक छोटासा व्हाळ आहे इथे. आणि तुम्ही पाहू शकता इथे माझ्या बॅक साईडला हा छोटासा व्हाळ आहे. आणि हे तुम्हाला इथून घरापासून किती अंतर आहे, आता आपण फक्त दहा पावलाच्या अंतरावर आपण आलो. आणि इथे हे बघा हा व्हाळ, तुम्ही बघू शकता व्हाळ. आणि हे आपल्या बॅक साईडला होतं ते घर, किती अंतर आहे ते बघा. आणि हे पूर्ण काळशातील निसर्ग सौंदर्य, हे काळशातील निसर्ग सौंदर्य आहे. आणि आपण इथून जाणार आहोत स्वयंभू गणेशाच्या दर्शनाला. ते पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल, तोपर्यंत तुम्ही इकड इकडचं निसर्ग सौंदर्य एन्जॉय करा. तर हे आहेत आपले बाबूदादा, कॅप्टन बाबूदादा, आणि ह्याने मारलेले जंप पाण्यामध्ये, एकदम नॅचरल फील आंघोळीचा. हे जे वातावरण आहे हे तुम्हाला शहरात कुठेही मिळणार नाही. हे काळसे इथलं हे वातावरण. हे आपले बाबूदादा आहेत, ह्यांचं हे घर आहे. आणि ह्यांचे जे यांचा जो पूर्ण टाईम असतो हे शिपवर काम करतात आणि आता हे सुट्टीवर आलेले आहेत. आणि इथे जे आपली कोकणातली जी एन्व्हायरमेंट आहे किंवा आपला जो वातावरण आहे त्याचा आस्वाद घेत आहेत ते. किती सुंदर वातावरण आहे बघा. आणि सकाळी इथे पाच वाजल्यापासून पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो. हे कोकणातलं सुंदर घर. हा बाकडा आता कालवश होत चाललाय, खूप कमी ठिकाणी आता बाकडा पाहायला मिळतो.
पाय माणसाला ठेवी आरती सत्यनारायण शांती ज्ञानमन उल्हास मंगल मंगल वामन शब्दार ज्वारी शब्दार डाळीचे माळ लावणी नंद दीप नामाचा जनी जनियाला रसवंतीच्या वाणीने सिद्धांत झाला. अंजनगंथाची थोरी सुख शांती लाभे हृदयांतरी तूच आहे शिल्पकार तुझ्या जीवन दाविला पैनाथानी स्वस्वरूपाचा जीवन विद्या मंगल कलश घेऊन नाचत स्वर्गातून देव दृष्टी उलटी करती काम क्रोध लोभ मत्सर देता.
एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ना, इथे ना मोबाईलला नेटवर्क नाही अजिबात. बी एस एन एलला नेटवर्क आलं आहे, बी एस एन एलचा टॉवर झाला आहे इथे, पण इथल्या स्थानिकांनी त्या टॉवरला पण विरोध केला होता. तर म्हणजे टॉवर नको, कारण टॉवरमुळे पक्ष्यांना प्रॉब्लेम होतात, त्याच्यानंतर टॉवरमुळे जे काही हानी होते निसर्गाची, त्यामुळे इथल्या स्थानिकांनी टॉवरला पण विरोध केला होता. तरी बी एस एन एलचा एक टॉवर इथे झाला आहे, त्यामुळे बी एस एन एलचं नेटवर्क इथे असतं, पण बाकी कुठच्याही सिम कार्डला इथे नेटवर्क नाही आहे. तर गाव गावाचं गाव पण जपलं आहे काळसा गावाने, आणि जी एन्व्हायरमेंट आहे त्याचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत आहे. हयसून कशी इली काकी?
हसून बाकी
हयसून काकी इली कशी?
<laughs>
उडी मारी दिले म्हणून सांगता.
एका सवय झाला बाबा, ते खतरनाक व्हिडिओ पण बघणारे म्हणते घेऊन जातो
ॲमेझॉन जंगल.
ॲमेझॉन जंगल.
ती वाट सरळ होती का त्या साईडची?
हा
अरे बाबा, है ना वा
नाही त्या बेनीच चला वाट.
खया मेल्या वाट.
ये ये तुम्ही सांगते का ते ह्यो ही जुनी हे होती जुनो आपली पाठ बोलतात ना तो तो खूप वर्ष आमच्या जन्माच्या पूर्वी.
हां, वाट माहीत नसताना पण घुसलो आम्ही. बघूया आता पुढे.
काय
इबं डुकरा ऐसे नाचान.
काय गेली?
डुकरा ही बघ.
होय होत. आता आहे ना वाट काय
थांब रे, इब भरपूर इब वाट ही ही. ये रे.
ह्या जंगलामध्ये किती औषधी वनस्पती असतले हे ना, खय ना उतरतलो आम्ही.
ये ये तुम्ही बघतो. ही आमची जुनी वाट होती बघ. ही बघ वाट रे, ही बघ.
हा ही सांगी काकी वाट ती
हा, ही आमची जुनी वाट. चौका जा तुझी पाय बी घसरा थांब. थांब. पाणी बघ, जंगलातून येणारं पाणी.
वाट. आता हयसून आम्ही असे इलो आणि हयसून आता वर चाललो
गणपतीकडे.
स्वयंभू गणेशाच्या दर्शनाला. श्रावणी सोमवार आणि काळसे या गावात बादेवाडी मध्ये आम्ही चाललो आहे.
बादेवाडी बादेवाडी
कोकणात अशी जंगलं आहेत ना की त्या जंगलांना तोड नाही. ॲमेझॉनवाला फील.
सांभाळ.
हा
ही वाट आहे.
ह्या वाटेन मग अशी आम्ही येणार होतो काय?
इकडे हय हय घर बांधणार होता,
हो,
हय येणार होतास कशी?
ही काय वाट आहे?
ह्यो जो आवाज येता सागाच्या झाडांचा येता ना,
हो,
कडकड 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 कड.
तरी घड्याळ पण नाही.
म्हाका वाटतं कोण येतोच काय
हा घेतो. आता झाडं वादळान पडली. झाडां वादळ झालं ना, त्याच्यात पडली. तो साग पडलो.
वाऱ्यान.
हो, रस्ता भेटलो मग भेटलो मग.
हे वाटेन पूर्ण इलो आम्ही. पूर्ण हे जंगल वरती चढान वरती इलो. इकडे स्वयंभू गणेशाचा आदस्थान असं म्हणतात, हे शोधतो आम्ही. हया
हे थोडे बरेच दिवस येऊ नाही.
काकी गाणं होती. मित्रांनो, कोकणातलं काळसा येथील हे जंगल आहे. अनबिलिव्हेबल हालत खराब झाली आहे वरती येईपर्यंत. आणि इथे आहे स्वयंभू गणेशाची मूर्ती. आता आम्ही आलेलो आहोत दोघे पण नवीन, ॲक्च्युली जो दादा आहे तो इकडचाच आहे, पण तो पण भरपूर वर्षानंतर येतो आहे इकडे गणपतीच्या दर्शनाला. तर त्याला पण प्रॉपर सापडत नाही आहे. आम्ही दोघी पण शोधतो आहे, बघू आता किती वेळ लागतो शोधायला. गणेशाची मूर्ती आहे, स्वयंभू आहे असं म्हणतात. तर आम्ही शोधायला आलो इथे. श्रावणी मंगळवार होता, त्याचाच औचित्य साधून आम्ही इकडे आलो होतो. बघूया किती वेळ लागतो मूर्ती शोधायला, कारण ती जंगलात आहे आणि ती शोधताना तो वेळ लागणारच आहे आपल्याला. साफसफाई वगैरे केलेली नाही काय?
कोण येतच नाही ना जास्त.
एवढ्या याच्यात कोण येतो आतमध्ये?
चल इथे ठेवूया आणि असे जाऊया. असं ठेवूया.
तर फायनली गणेशाच्या मूर्तीपर्यंत तर पोचत नाही आहे आम्ही, पण प्रयत्न केला. तर इथे बाबूदादाच्या म्हणजे त्याने जिथे बघितली होती तिथेच आता पावसाळ्यामुळे रान वाढलं आहे आणि त्याच्यामुळे मूर्ती एक्झॅक्टली कळत नाही की कुठे आहे ती. तरी पण आता अंदाजाने भाऊ बाबूदादाला जो अंदाज होता की ह्या एरियामध्ये आहे, त्या एरियामध्ये आम्ही नारळ ठेवतो आहे आणि नारळ ठेवून अगरबत्ती लावून साखर ठेवून गणेशाला नमन करतो आहे. ते बोलतात ना, देव सगळीकडे असतो आणि फक्त तो आपल्याला पाहता आला पाहिजे. तसंच झालेलं आहे आमचं. म्हणजे आम्ही शोधत आलो, स्वयंभू मूर्ती शोधत आलो, पण रान एवढं वाढलेलं आहे पावसाळ्यामुळे की ती स्वयंभू मूर्ती मिळताना मुश्किल झाली, म्हणजे कठीण झाली. तर सगळीकडे देव आहे असं देवाने सांगितलेलं आहे की सगळीकडे देव आहे, पानात आहे, फुलात आहे, झाडांमध्ये आहे. तर तेच आम्ही इथे ज्या एरियामध्ये बाबूदादाला अंदाज होता त्या एरियामध्ये आम्ही नारळ ठेवून देवाला नमन करून, गणेशाला नमन करून आम्ही आता परतीचा प्रवास करणार आहे. तर मित्रांनो, हे काळसा, सिंधुदुर्ग काळसा बादेवाडी इथलं जंगल सफारी केली आम्ही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असेच ॲडव्हेंचर जे काही स्वयंभू मूर्त्या आहेत किंवा श्रावणात आपण हे प्रयत्न केला होता ते तुम्हाला पाहायला आवडतील आवडतील का हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर बाबूदादांनी नारळ फोडलेला आहे, वाढवलेला आहे नारळ, आणि गणेशाला नमन करून आम्ही आता इथून परतीचा प्रवास करणार आहे. तर असेच काही स्वयंभू स्थानं असतील जी सिंधुदुर्गात, जी म्हणजे काळाड किंवा जंगलांमुळे किंवा काही ह्याच्यामुळे हे झालेली आहेत, तर ती आपण समोर आणण्याचा आपण प्रयत्न करू.
ठीक आहे.
आणि श्रावण महिना होता, पवित्र श्रावण महिना, त्या मंगळवारी हा आपण प्रयत्न केला. आणि काही असू दे, इथे ह्या जागेवर पोचलो हे महत्त्वाचं आहे. गणेशाचं दर्शन तर मनात आहे आणि ग गणपती बाप्पा लवकर येतातच आहेत. तर वापस वाट सगळं खाली जातं काय?
ठीक आहे.
फणस खाली आहे तो पडलो. वांडर ठेवत नसतील काय?
नाही रे, वरचं सोडव हे दिसतात वर.
तो सगळं ओपन हवं ना, म्हणजे जो कासाड काय वर चढल्यानंतर दिसतो तो
हम्म. हा ह्यो एक ना व्हिडिओ तुका टाकूक सांगतोय काय रे, एक व्हिडिओ तुका टाकूक सांगतोय सांगते चल पुढे चल.
काय.
वडाचं वडाचं झाड आहे हे सगळ्यात जुनं, तो बहुतुले म्हणून काळसे गावी. तर त्या लोकांनी हे घर सोडून गेले, त्यांची पुष्कळ जागा आहे आणि मेन म्हणजे काय, त्यांच्या घरची कोई कोण इथे मेलेली आहेत त्यांची अतृप्त आत्मा अजून इथे फिरते, आवाज येते रात्रीच्या रडताना. तर त्याने हा व्हिडिओ बघून आमच्याशी संपर्क साधावा हीच इच्छा.
काय नाव काय त्यांचं?
बहुतुले,
फक्त बहुतुले का अजून काय होतं?
हे बहुतुले बहुतुले काळसे गावचे बहुतुले जुने.
बहुतुले पंडित होते बहुतुले.
हम्म
मित्रांनो, आपण आता ऐकलं बाबूदादाकडून की बहुतुले नामक एक ब्राह्मण होते काळसे गावचे. तर त्यांचं इथे घर होतं, जो आपण आता वड बघितला त्या वडाच्या इथे त्यांचं घर होतं आणि ते घर पडलं, त्यांची जी वंश होता तो संपला आणि काही त्यांचे जे रिलेटिव्स आहेत ते बाहेरच्या गावांनी शिफ्ट झाले. तर त्यांची म्हणजे असं बोललं जातं की ह्या वडाच्या इथे रात्रीचा आवाज येतो, म्हणजे इथे त्यांचा आत्मा अतृप्त अतृप्त जो आत्मा आहे तो इथे रडल्यासारखा आवाज येतो.
रडल्याचा आवाज येतो
तर त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांचे म्हणजे माझ्या अंगावर आता काटे आले ते बघा बोलताना, की त्यांचे जे रिलेटिव्स आहेत त्यांनी हा व्हिडिओ जर बघितला तर त्यांच्याबरोबर हा ब्लॉग पोचला तर त्यांनी नक्की काळसे गावात यावं आणि इथे काही करायचं आहे शांती वगैरे ती करावी, किंवा इथे येऊन एक भेट जो भटकत आहे तो ॲटलिस्ट इथे त्यांनी पोचावं त्यांच्यापर्यंत आणि काही इथे त्यांचं भेटून घेऊन, कारण इथे भुताटकीचा वास आहे असं म्हणतात, हा वडाच्या इथे भुताटकी आहे असं बोलतात आणि रात्रीचे इथे रडल्यासारखे आवाज येतात असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
शांत
तर त्यांनी इथे यावं आणि इथलं जे काही असेल ते शांत करावं आणि पुढच्या प्रवासाला त्या आत्म्यांना पुढच्या प्रवासाला जा जायला द्यावं असं गावच्या लोकांचं म्हणणं आहे. तर बहुतुले नक्की काळसे गावचे जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचला किंवा त्यांच्या कोणी रिलेटिव्हपर्यंत पोचला किंवा त्यांच्या मित्रपरिवारापर्यंत पोचला तर त्यांनी नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि इकडे येऊन एकदा भेट देऊन त्यांची जी काही प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीमध्ये शांती करून देवाला नारळ ठेवून गाराणं करून त्यांचे जे आत्मे आहेत जे भटकत आहेत काळसे गावामध्ये त्यांना कुठेतरी शांती मिळावी यासाठी आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि खास करून बाबूदादा बोलला की असं असं आहे तर तू हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कर. बहुतुले
तिथे रडतो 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 म्हणजे काय एक अरे भरपूर वेळा हा खाली येते.
तुम्ही रडण्या रडण्याचा आवाज ऐकला, खाली येऊन रडतो, म्हणजे त्यांची काहीतरी इच्छा रवलेली होती,
हा ते मी मागे पण हे केलंय पण ते भेटले नाही मला. ते वकील दादरला काहीतरी हे आहे त्यांचं, वकील विकील होते बोलतात त्यावेळी काय.
मग त्यांचा काहीतरी रवला असताना जागा त्यांची आहे बहुतुल्यांची,
हा हो, त्याच्यावर टाक माझा नंबर टाक, या नंबरशी एक महिन्याच्या आत संपर्क साधावा.
मग नक्कीच काहीतरी देवाचं वगैरे असलं तर आपण हे करू शकतो ना.
हो हो, कारण काय माहिती जमीन
हां
आपल्याकडे पण जमीन आहे. आमचं म्हणणं एकदा यावं तुम्ही, तुमची शांती करा हो, बस.
हय सुन चलो इथून
ते हयसून त्यांनी ते हे बाहेरचे लोक येईल आणि हे घेऊन गेले गुळवेलची भिंत गोणी गोणी भरून.
वाढ
पुन्हा सप्तरंगी झाडं झाडं असतात ना, नाही मी पुढे जाते थांब.
काट्याचे काट्याचे नाही.
सप्तरंगी झाडं आहेत ना ती पण आहे तिथे.
हम्म.
त्याची कॅन्सरसाठी नंबर वन कॅन्सर बरा होतो ते सप्तरंगीचे झाड जर पाळ जर उजळून त्याचा रस पिला ना, हा कॅन्सर बोलतो ब एकदम ठणठणीत होतो बोलतो.
अरे इथे किती वनस्पती, सप्तरंगी
बाहेरचे लोक चोरून घेऊन गेले.
खूप असे वनस्पती इथे आहेत जे औषधी आहेत. बाबूदादाकडनं ऐकतो आपण, सप्तरंगी म्हणून जी वनस्पती असते तिथं त्या झाडाचं जे मूळ असतं ते उजळून दिल्यानंतर कॅन्सरच्या रुग्णाला रिलीफ मिळतो. अशा बऱ्याचशा वनस्पती आपल्या कोकणात आहेत, आपल्या या सह्याद्रीच्या पट्ट्यातल्या जंगलांमध्ये आहेत. खूप काही दिलं आहे निसर्गाने, ते फक्त घेता यायला पाहिजे.
अवकाश आहे इथून. हा भाई काय करतो
कोण
नाही, अखेर करायचं बरोबर बरोबर येईल म्हणून. चौकश तू पडशील. हा, चल चौकश चौकश तू चल पहिले सांभाळ
फायनली पोचलो. इकडे मागच्या साईडला वरती जाऊन येलो आम्ही
ते अखेर करायचं
डायरेक्ट. ह्या घरा आहे तुमचं ना? नाही, दुसरीकडे काहीतरी उतरलो आम्ही.
नाही नाही आमचं हो
तर कसा वाटला काळशा गावचा बादेवाडीतला जंगल? जंगल सफारी झाली, स्वयंभू गणेशाची दर्शन होऊक नाही पण आपण प्रयत्न केलो त्या एरियामध्ये जाण्याचा.
नको प्रणाली.
तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय काय पाहिलं? पहिलं तर हा जो झरा वाहतो आहे मागे, त्याच्यानंतर कवठणकरांचं घर घर पाहिलं, झरा पाहिला, इकडची जी औषधी वनस्पती आहे, सागाची झाडं, त्याच्यानंतर आपण जंगल सफारी केली. स्वयंभू गणेशाच्या दर्शनासाठी स्वयंभू दर्शनाच्या सॉरी स्वयंभू गणेशाच्या दर्शनासाठी आम्ही जंगल सफारी केली. वरती जाऊन पावसामुळे जंगल वाढलेलं असल्यामुळे आम्हाला ती मूर्ती, पाषाण मूर्ती कुठे सापडली नाही. तर तिथे ज्या एरियामध्ये ती मूर्ती आहे तिथे आम्ही नारळ वाढवून देवाला नमन करून आम्ही तिथून निघालो. त्याच्यानंतर येताना आपण जे कधी ऐकलं नव्हतं ती गोष्ट म्हणजे बहुतुले नामक जे इथे राहत होते, खूप शेकडो वर्षांपूर्वी इथे राहत होते, त्यांच्या घरा इथे ते वड आहे आणि ते ब्राह्मण होते आणि त्यांची जी काही वंशावळ होती ती इथे भूताटकी बनून ह्या जंगलामध्ये रडते आणि इथल्या लोकांना ते आवाज ऐकू येतात. पौर्णिमेला, अमावास्येला त्यांची जे अतृप्त आत्मा होते ते इथे रडतात आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत किंवा त्यांचे कोण रिले रिलेटिव्ह असतील तर त्यांनी त्यांच्यासाठी जो बाबूदादा आहे त्यांनी आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकायला सांगितलं आहे आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांनी इथे येऊन भेटावं, त्यांची काही शांती करावी असेल ती करावी. त्यांची जमीन पण आहे इथे बऱ्यापैकी, तर त्यांनी ती जमीन पण त्यांच्या हातात घ्यावी. आणि प्रॉपर्टी, आज कोकणात प्रॉपर्टी कोणाला नको आहे, तर बहुतुले नामक जे कोणी असतील त्यांनी आमच्या व्हिडिओ थ्रू जर ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचली तर त्यांनी नक्की इथे यावं आणि ती प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घ्यावी. त्यांचे काही वंश वंशज असतील त्यांची शांती करायची शांती करावी. आणि मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? वेगळ्या पद्धतीने केला होता, एक वेगळा विषय होता, तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जोडण्यासाठी सबस्क्राईब नक्की दाबा, बेल आयकॉन नक्की दाबा की आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. सिंधुदुर्ग तसेच गोवा, महाराष्ट्रातले पूर्ण जिथली जिथली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल ती तेवढी माहिती मी तुमच्यावर नक्की पोहोचवेन. तुमचा अमित वेंगुर्लेकर आता घेतोय रजा. बाय बाय, टेक केअर, भेटू पुन्हा.